तुम्ही जर नवीन कंपनीच्या शोधात असाल मित्रांनो आणि तुम्हाला असं भीती वाटत असेल की नवीन कंपनीमध्ये माझा टिकाव होईल का, मला तिकडे चांगली वागणूक मिळेल का, मला जॉब तर जाणार नाही का, या सगळ्या भीतींसाठी मित्रांनो मी तुमच्यासाठी ही व्हिडिओ रील बनवत आहे. आजच्या रीलमध्ये मित्रांनो मी तुम्हाला कंपनी कशी शोधायची हे सांगणार आहे. बघा, कोणतीही कंपनी सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी या प्रामुख्याने बघाव्या लागतात. सगळ्यात पहिली गोष्ट असते मित्रांनो, त्याला आपण बोलतो कल्चर. कोणत्याही कंपनीचं कल्चर जर खराब असेल ना मित्रांनो किंवा वाईट असेल ना, तर त्या कंपनीमध्ये निभावं लागणं हे खूप डिफिकल्ट असतं. त्यामुळे कल्चरला इग्नोर करू नका. सेकंड आहे मित्रांनो मॅनेजमेंट. भरपूर वेळेला आपण JobChange करतो, पण भरपूर वेळेला मॅनेजमेंट ज्यांनी आपल्याला हायर केलेलं असतं तेच नंतर जॉब सोडून जातात आणि त्यावेळेला आपल्यावरती टांगती तलवार येते. त्यामुळे मॅनेजमेंट हे देखील तुम्हाला बघायचं आहे. आणि नंबर 3, कंपनीमध्ये असणाऱ्या पॉलिसीजबद्दल तुम्हाला जागरूक राहायचं आहे. कंपनीच्या पॉलिसीज ह्या एम्प्लॉई ड्रिव्हन आहेत की एम्प्लॉय ड्रिव्हन आहेत ह्या देखील बघायच्या आहेत. तुम्हाला ह्यापैकी कोणता व्हिडिओ हा फुल लेंथ व्हिडिओ हवा आहे त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कंपनी कल्चर किंवा मॅनेजमेंट किंवा पॉलिसीज यापैकी कोणतं तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. मी तुमची वाट बघतोय मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.